तर Devendra Fadnavis आंनी जयंत पाटलांना सुनावलेलं आहे. Devendra Fadnavis यांनी जयंत पाटलांना सुनावलं. जयंतराव किती खोटं बोलणार असं फडणवीसांनी म्हटलंय. माजी अर्थमंत्र्यांचा फडणवीसांनी Jayant Patil यांना उत्तर दिलंय. फडणवीसांनी Jayant Patil यांना सुनावलंय. दरम्यान Jayant Patil यांनी काय ट्विट केलंय पाहूयात. आज राज्याचा आर्थिक पाहणी अहवाल सादर झाला. अहवालातील काही बाबी चिंताजनक. दरडोई उत्पन्नात क्रमांक एकचा महाराष्ट्र सहाव्या क्रमांकावर, इतर राज्य महाराष्ट्राच्या पुढे. गेल्या आर्थिक वर्षात महाराष्ट्र पाचव्या क्रमांकावर होता, तर आता राज्याची घसरण सहाव्या क्रमांकावर झाली आहे. प्रकल्प राज्यातून बाहेर गेल्याचा हा परिणाम. तर यावर Devendra Fadnavis आंनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे पाहूयात. जयंतराव किती खोटं बोलणार, बाकीच्यांचं सोडा, तुम्ही तर अर्थमंत्री होता. मविआचा काळ दोन हजार वीस एकवीस मध्ये दरडोई उत्पन्न एक लाख ब्याऐंशी हजार चारशे चोपन्न इतकं होतं आणि महाराष्ट्राचा सहावा क्रमांक होता. दोन हजार एकवीस बावीस मध्ये दरडोई उत्पन्न जर बघितलं तर दोन लाख एकोणीस हजार सातशे शहात्तर, महाराष्ट्र सहावा क्रमांक. दोन हजार बावीस तेवीस दरडोई उत्पन्न दोन लाख बावन्न हजार तीनशे एकोणनव्वद, महाराष्ट्राचा सहावा क्रमांक. महाराष्ट्राची बदनामी किमान आपल्या हातून होऊ नये ही अपेक्षा.